मनपा निवडणुकीपूर्वी बीएमसीचा नवा कर आता समोर आलेला आहे. झोपडपट्टीतील गाळेधारकांना हा कर भरावा लागणार आहे. झोपडपट्टीतील गाळेधारकांकडून साडेतीनशे कोटी महसूल अपेक्षित आहे आणि व्यावसायिक गाळेधारकांकडून मनपा हा कर वसूल करणार आहे. तर मनपा निवडणुकीपूर्वी बीएमसीनं हा नवा कर आकारल्याचं दिसतंय. झोपडपट्टी धारकां झोपडपट्टीतील गाळेधारकांना हा कर भरावा लागणार आहे. झोपडपट्टीतील गाळेधारकांकडून साडेतीनशे कोटी महसूल अपेक्षित असल्यानं व्यावसायिक गाळेधारकांकडून मनपा हा कर वसूल करणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात, आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. मनश्री, मनपा निवडणूक तोंडावर आलेली आहे आणि या निवडणुकीपूर्वीच बीएमसीनं हा नवा कर आकारलेला आहे. झोपडपट्टीतील गाळेधारकांना हा कर भरावा लागणार आहे. काय अधिकची माहिती आहे?
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सध्या मुंबई महापालिकेच्या तिजोरीचा प्रवास हा खडखडाटाच्या दिशेने होत चाललाय की काय असे प्रश्न उपस्थित होतात, कारण मुंबई महापालिकेचं उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी स्थिती आता हळूहळू होत चालली आहे.
हम्म
त्याच्यामुळेच महसूल वाढवण्यासाठीचा उपाययोजना आता हातात घेण्यात येत आहेत. यामधलाच एक भाग म्हणून आता झोपडपट्टी भागातील व्यावसायिक आस्थापनांचं कर निर्धारण करण्यात येणार आहे. मुंबईमध्ये साधारणतः अडीच लाख झोपड्या आहेत, त्यापैकी अनेक झोपड्यांचा म्हणजे किमान वीस टक्के म्हणजे जवळपास पन्नास हजार झोपड्या अशा आहेत की ज्या ठिकाणी लहान मोठे उद्योगधंदे, दुकानं, गोदामं, हॉटेल्स अशा व्यावसायिक कारणांसाठी त्याचा वापर केला जातो.
हम्म
हे जे आस्थापना आहेत या यांना मुंबई महापालिकेतर्फेच पायाभूत सोयीसुविधा पुरवल्या जातात, म्हणजे पाणी पुरवलं जातं, वीज पुरवली जाते. त्यामुळे या व्यावसायिक आस्थापनांचं कर निर्धारण करून मालमत्ता कर वसूल करणं आवश्यक आहे असं या अर्थसंकल्पात म्हणण्यात आलंय.
हम्म हम्म
त्यामुळे झोपडपट्टी धारकांनाच अधिक चांगल्या सोयीसुविधा मिळतील, त्याचा या उत्पन्नाचा उपयोग होईल असं सुद्धा महापालिकेचं म्हणणं आहे. त्यामुळे झोपडपट्टी भागातल्या व्यावसायिक मालमत्तांचं कर निर्धारण करण्यात येत आहे. त्यामुळे साधारणतः यातून तीनशे पन्नास कोटी इतका महसूल प्राप्त होणं अपेक्षित आहे. त्यामुळे इथून पुढे झोपडपट्टी भागात जी जी व्यावसायिक आस्थापना म्हणजे जी दुकानं आहेत, लहान मोठी गोदामं आहेत, हॉटेल्स आहेत, अशा सगळ्या व्यावसायिक आस्थापनांना इथून पुढे कर भरावा लागणार आहे आणि हा या करातून जवळपास तीनशे पन्नास कोटींचा महसूल मुंबई महापालिकेला अपेक्षित आहे.
मनश्री, असंच आपल्या आपल्यासोबत जोडलेले राहा. अर्थसंकल्पातील आणखी काही महत्त्वाचे मुद्दे तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहेत.